जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक पासष्टावा पाहणार आहोत. नको दैन्यवाणे जिणे भक्ती उणे, अति मूर्खत्या सर्वदा दुःख दुणे. धरी रे मना आदरे प्रीती रामी, नको वासना हेमधामी विरामी. जय जय रघुवीर समर्थ. मागच्या श्लोकात समर्थांनी दैन्यवाणे जिणे कशाला म्हणतात हे सांगताना सांगितले की जो मनुष्य अतिविषयी, विषयासक्त, विषय लंपट असतो त्याचं जिणं हे दैन्यवाणं असतं, म्हणजेच लाचारीचं असतं. असे दैन्यवाणे जिणे आपल्या वाट्याला येऊ नये असे वाटत असेल तर काय करावे हे समर्थांनी आपल्याला या श्लोकामध्ये सांगितलेले आहे. समर्थ म्हणतात, नको दैन्यवाणे जिणे भक्ती उणे. ज्या अंतःकरणात भक्ती नाही, श्रद्धा नाही, निष्ठा नाही ते जीवन दैन्यवाणे आहे. श्रद्धा, भक्ती, निष्ठा हेच खरं जीवनाचं ऐश्वर आहे. आपल्याला असं वाटतं की खूप संपत्ती, खूप पैसा असला म्हणजे माणूस श्रीमंत, पण तसं नाही. हां, त्याला जर परमार्थाची जोड असेल तर ते ऐश्वर खुलून दिसतं, अन्यथा त्या संपत्तीचा काही उपयोग नाही. आपण जर संतांच्या जीवनाकडे लक्ष देऊन पाहिलं तर एक गोष्ट आपल्या लक्षात येईल की त्यांच्याजवळ पैसा, अडका, संपत्ती नव्हती, ऐश्वर नव्हतं, पण तरीसुद्धा ते नेहमी प्रसन्न आणि आनंदी असायचे. त्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत होते, तरीही ते नेहमी सुखी आणि समाधानी होते. कुठून आलं असेल बरं त्यांच्याजवळ हे सुख आणि समाधान? तर ते त्यांच्या ईश्वर भक्तीतून, ईश्वरनिष्ठेतून आलं. म्हणजेच काय की जीवनामध्ये श्रद्धा, निष्ठा याला फार महत्त्व आहे. जसे संत तसे देशभक्तांचं सुद्धा आहे. देशभक्तांना देशाविषयी भक्ती, निष्ठा होती. त्यांनी आपल्या देशाकरता अनेक प्रकारचे हाल सोसले. भगतसिंह, राजगुरू, सुखदेव यासारखे अनेक देशभक्त हसत हसत फासावर गेले.
अनेकांनी इंग्रजांच्या लाठ्या खाल्ल्या, चाबकाचे मार खाल्ले. कुठून आलं असेल बरं या सर्वांमध्ये हे धैर्य? तर हे धैर्य त्यांना त्या देशाप्रती असलेल्या निष्ठेतून आलं. या सर्व संतांच्या जवळ, देशभक्तांच्या जवळ ऐहिक ऐश्वर नव्हते, पण तरीही ते श्रीमंत होते. दैन्यवाणे जिणे त्यांचे नव्हते. म्हणजेच काय, तर जीवनामध्ये भक्ती महत्त्वाची आहे. भक्ती म्हणजेच ईश्वराविषयी असलेलं आपलं प्रेम. संतांना एका भगवंतावाचून कुणाकडूनही काही अपेक्षा नसती. त्यांचं हृदय हे भगवत प्रेमाने भरलेलं असतं, म्हणूनच ते सुखी आणि समाधानी असतात. ते आपलं आयुष्य अध्यात्माच्या प्राप्तीकरता खर्च करतात. समाजाने त्यांची कितीही निंदा केली, त्यांना कितीही वेळा अपयश आलं, कितीही दारिद्र्य भोगावं लागलं, तरीही त्यांचं जिणं हे दैन्यवाणं होत नाही. या उलट आपल्याजवळ भरपूर प्रमाणात सत्ता, संपत्ती, संतती असली, पण त्याला जर त्याच्यामध्ये जर भक्ती नसली तर आपलं जीवन हे दैन्यवाणं होतं. म्हणजेच काय, तर भक्तिविणे जिणे हे दैन्यवाणे आहे. पुढे समर्थ म्हणतात, अतिमूर्खता सर्वदा दुःख दुणे. दुणे म्हणजे दुप्पट आणि मूर्ख म्हणजे अज्ञानी, आणि अतिमूर्ख म्हणजे जो स्वतःला अतिशहाणा समजतो, जो दुसऱ्यांचे कुणाचे काही ऐकूनच घेत नाही, मी म्हणेल तेच खरं असं मानणारा जो आहे तो जीवनात नेहमी दुःखीच राहतो. तो सतत अस्वस्थ, अस्थिर राहतो. त्याची कुठल्याही एका गोष्टीवर दृढनिष्ठा बसतच नाही आणि निष्ठेचा अभाव असल्यामुळे तो नेहमी असमाधानी आणि दुःखीच राहतो. म्हणून समर्थ म्हणतात की या दैन्यातून, या दुःखातून जर आपल्याला आपली सुटका करून घ्यायची असेल तर काय करावे हे सांगताना समर्थ म्हणतात, धरी रे मना आदरे प्रीती रामी. हे मना, तू रामाविषयी प्रेम आणि आदर ठेव. प्रेमातून भगवंताविषयी ओढ, जिव्हाळा निर्माण होतो, आत्मीयता निर्माण होते. आदरामध्ये श्रेष्ठतेची, मोठेपणाची जाणीव आहे. प्रेम आणि आदर दोन्ही असले म्हणजे भक्ती वाढीला लागते. पुढे समर्थ म्हणतात, नको वासना हेमधामी विरामी. हेम म्हणजे सोने, हेमधामी म्हणजे सोन्याचे घर, राजवाडा, अर्थात काय तर ऐश्वर.
या ऐश्वर्यातून, श्रीमंतीतून विषय भोग भोगायला मिळतात, पण त्यामुळे सुख संतोष मिळत नाही. म्हणून त्या संपत्तीची वासना धरू नये, त्यामध्ये अडकू नये. या संपत्तीच्या मोहातूनच ईर्ष्या, द्वेष, अहंकार, कृपणता, संताप, अस्वास्थ्य, संकुचितपणा, स्वार्थीपणा वाट्याला येतो आणि मग कितीही ऐश्वर असले तरी सुख समाधान मिळतच नाही. म्हणून समर्थ म्हणतात, हे मना, तुझी ओढ रामाकडे, ईश्वराकडे असू दे. संसार हा तर करावा लागणारच आहे, पण तो कर्तव्य भावनेने करावा. राम करता समजून करावा, मी करता या भावनेने करू नये. असे केल्याने काय होते? अहंकार वाढतो आणि अहंकार हा आपल्या नाशाला कारणीभूत होतो. म्हणून आपल्या मनाला सतत नामस्मरणामध्ये गुंतवून ठेवावे. रिकामे मन असले तर ते इकडे तिकडे भटकत राहते, स्वैर बनते. म्हणून त्याला नामस्मरणाची जोड असावी. समर्थ म्हणतात, विरामी वासना नको. विरामी म्हणजे रामाविना. ज्याच्या जीवनात राम नाही त्याच्या जीवनात काही अर्थ नाही असे आपण नेहमीच म्हणतो. ज्यावेळी राम, लक्ष्मण, सीता रावणाचा वध करून अयोध्येला परत आले, त्यावेळी प्रभू रामचंद्रांनी ज्यांनी ज्यांनी त्यांना युद्धामध्ये मदत केली त्या सर्वांना काही ना काही भेट दिली. पण हनुमानाला रामाने काहीच दिले नाही. सीतेला फार आश्चर्य वाटलं की रामाने हनुमंताला काहीच का दिलं नाही, जेव्हा की युद्ध जिंकण्यासाठी हनुमानाचा फार मोठा सहभाग होता. मग सीतेने आपल्या गळ्यातील मोत्याची माळ भेट म्हणून हनुमंताला दिली. हनुमान त्या माळेतील एक एक मोती दाताने फोडू लागला. तेव्हा सीतेने विचारले, अरे हनुमंता, हे काय करतो आहेस? त्यावेळ या माळेतील मोती फोडून फेकून का देत आहेस? त्यावर हनुमंत म्हणाला, माते, मोत्यामध्ये राम आहे का हे पाहतो. ज्यामध्ये राम नाही ते माझ्या काय कामाचं? मग रामाने सीताकडे पाहून स्मितहास्य केले. जणू काही ते तिला म्हणत होते की कळलं का की मी त्याला काहीच का दिलं नाही ते. तेव्हा सीतेला कळलं की हनुमंताला रामभक्तीशिवाय इतर कुठल्याही गोष्टीमध्ये रस नाही आणि म्हणूनच हनुमंताजवळ इतर इतर कुठलंही ऐश्वर नसताना सुद्धा हनुमंत ऐश्वर संपन्न होते. त्यांच्या जीवनात खऱ्या अर्थाने राम होता. रामाविना जीवन त्याला मान्य नव्हतं. याचा अर्थ असा की जीवनामध्ये ऐश्वर नको असे नाही, ऐश्वर असले तरी त्याला परमार्थाची जोड असावी. परमार्थाची जोड नसेल तर ते जीवन दैन्यवाणे आहे असे समर्थ आपल्याला या श्लोकामध्ये सांगत आहेत.
हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.